श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी एक वेळ आपल्याला पूजा करणे शक्य झाले नाही, दत्त जयंतीचा उपवास करणे शक्य झाले नाही, काहीही करणे जरी शक्य झाले नाही तरीसुद्धा आवर्जून आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे कुत्र्याला एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे दत्तगुरू आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. त्याचप्रमाणे या दिवशी जर आपण ही वस्तू कुत्र्याला खायला दिली तर आपला जो पितृदोष आहे, शनिदोष आहे, तर हा दोष जो आहे तर तो पूर्णपणे नष्ट होत असतो आणि आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होत असतो. आता जेव्हा बघा आपण दत्तगुरूंची प्रतिमा बघतो किंवा दत्तगुरूंचा फोटो बघतो तर दत्तांच्या पाठीमागे असलेला औदुंबर वृक्ष जो आहे तर यामध्ये दत्ततत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये असते. औदुंबरामध्ये दत्तगुरूंचा वास आहे. त्याचप्रमाणे या फोटोमध्ये आपल्याला गाय दिसते. गाय म्हणजे पृथ्वीचे प्रतीक आहे. त्याचप्रमाणे चार कुत्रे जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला यामध्ये दिसत असतात. आता चार कुत्रे म्हणजे काय, तर चार वेद आहेत, म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. तर ही चार कुत्रे जी दत्तात्रेयांसमोर आहेत तर ती म्हणजे चार वेद आहेत. ही कुत्री जी आहेत तर ती क्षेत्रपाळ आहेत. त्याचप्रमाणे ते शंकरांचे भैरव आहेत. चारही दिशांचे रक्षण करण्यासाठी हे भैरव कुत्र्याच्या रूपामध्ये आहेत. या कुत्र्यांचा दत्तात्रेयांशी फार जवळचा संबंध आहे. ज्यावेळी दत्तगुरूंनी शंकराच्या आज्ञेनुसार मच्छिंद्रनाथांवर कृपा केली त्यावेळी नाथ संप्रदाय सुरू झाला. या संप्रदायाचे वैशिष्ट्य हे की दत्तगुरूंनी त्यांना ज्या वस्तू दिल्या त्या शृंगी, शैली, कपनी, कंता आहेत. तसेच हे लोक जेव्हा बाहेर फिरतात तेव्हा त्यांच्या रक्षणासाठी कुत्रीसुद्धा असतात असेही म्हटले जाते आणि म्हणूनच आपल्याला कुत्र्याला वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला झोळी जी आहे तर ती सुद्धा दिसत असते. दत्तात्रेयांच्या खांद्याला एक झोळी आहे आणि तिचा अर्थ असा आहे की ही झोळी म्हणजे मधमाशीचे प्रतीक आहे. मधमाशा जशा ठिकठिकाणी जाऊन मध गोळा करतात आणि एकत्र जमवतात तसे दत्त दारोदारी फिरून झोळीमध्ये भिक्षा जमवतात आणि दारोदारी हिंडून भिक्षा मागल्यामुळे अहंकार जो आहे तर तो लवकर कमी होतो आणि म्हणून झोळी ही अहंकार नष्ट झाल्याचे प्रतीक आहे. त्याचप्रमाणे कमंडलू आणि दंड या वस्तू संन्याशाच्या समवेत असतात. संन्यासी विरक्त असतो. कमंडलू हे एक प्रकारे त्यागाचे प्रतीक आहे, कारण कमंडलू हेच त्याचे ऐहिक धन आहे. त्याचप्रमाणे त्रिशूळ जो आहे तर तो बघा, भगवान शिवांच्या हातातील त्रिशूळ आणि दत्तगुरूंच्या हातातील त्रिशूल यामध्ये आपल्याला भिन्नता आढळते. दत्तगुरूंच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वस्त्र आढळत नाही, याचे कारण म्हणजे शृंग वाजवायला दत्ताकडे मोकळा हात नाही. तर असं थोडक्यात या दत्तगुरूंचं स्वरूप आहे. आणि जेव्हा आपण दत्तगुरूंचा फोटो बघतो तर त्यामध्ये आपल्याला चार कुत्री दिसतात आणि म्हणूनच आपल्याला कुत्र्याला सुद्धा या दिवशी आवर्जून एक वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे.
ही वस्तू कोणती असणार आहे, कशा प्रकारे खायला द्यायची आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्याला काय करायचं आहे, दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला उठायचं आहे, स्नान आपल्याला आटोपायचं आहे, शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत आणि यानंतर आपल्याला दत्तगुरूंची विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे. दत्तगुरूंना विष्णूंचे अवतार मानले जाते, त्याचप्रमाणे दत्तांना 3 तोंडे 6 हात आहेत. दत्तांची पूजा केल्यामुळे पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळत असते आणि दत्तगुरू जे आहेत तर ते आपल्याला होणारे जे त्रास आहेत तर ते लगेच दूर करत असतात. त्यांच्या मंत्रामध्ये सुद्धा इतकी ताकद आहे की त्या मंत्राचा आपण जप केला, त्याचप्रमाणे दत्तगुरूंची पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व अडथळे जे आहेत तर ते दूर होत असतात. म्हणून आपल्याला सर्वप्रथम पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आपण ही पूजा सेपरेट मांडू शकतो किंवा देवघरामध्ये करू शकतो. सेपरेट मांडायची असेल तर एक पाट मांडायचा आहे, त्यावरती आपल्याला पिवळ्या रंगाचं वस्त्र अंतरायचं आहे आणि त्यावरती सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतर दत्तगुरूंच्या मूर्तीला आपल्याला विधिवत अभिषेक करून घ्यायचा आहे आणि ही मूर्ती आपल्याला त्या पाटावरती बरोबर मध्यभागी थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती ठेवायचे आहे. तुमच्याकडे मूर्तीसाठी मुकुट असेल, वस्त्र असेल तर ते सर्व घालून घ्यायचं आहे. या मूर्तीला अष्टगंध किंवा चंदन आपल्याला लावायचं आहे, अत्तर लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला फुले जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. आवर्जून पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. त्याचप्रमाणे अगरबत्ती धूप लावायचा आहे, नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. आता नैवेद्य जो आहे तर तो खास करून घेवड्याची भाजी ही दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण या दिवशी अगदी पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य करू शकतो. नैवेद्य काय असावा, पूजा कशी करावी तर याची इन डिटेल माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला थोडक्यात या दिवशी दत्त जयंतीची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला कुत्र्याला जी वस्तू खायला द्यायची आहे तर ती द्यायची आहे. आता काय करायचं आहे, आपण जेव्हा स्वयंपाक बनवणार आहोत त्यावेळेला तुम्ही जर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला तर शेवटची जी पोळी असणार आहे तर ती आपल्याला कुत्र्यासाठी बनवायची आहे. किंवा तुम्ही जरी या दिवशी चपात्या बनवल्या तर काय करायचं आहे, शेवटची जी चपाती असणार आहे तर आपण ज्याप्रमाणे पुरणपोळीला म्हणजे कणकेमध्ये पुरण भरतो आणि ते लाटतो तर त्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, कणकेच्या गोळ्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर किंवा थोडासा गूळ जो आहे तर तो भरायचा आहे आणि ती आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. जर तुम्ही चपात्या करणार असाल तर कुत्र्याला आपल्याला गोड पोळी अशा प्रकारे बनवायची आहे, परंतु कुत्र्यासाठी बनवलेली जी पोळी असणार आहे तर ती आपल्याला शेवटची पोळी बनवायची आहे. जसं की पहिली पोळी ही गाईसाठी असते, त्याप्रमाणे शेवटची पोळी जी आहे तर ती कुत्र्यासाठी असते. तर अशा प्रकारे कुत्र्यासाठी पोळी बनवायची आहे आणि त्यावरती आपण घरामध्ये जे गोडाधोडाचं काय बनवलेलं असेल तर ते आपल्याला ठेवायचं आहे आणि आपल्याला देवघरासमोर एका प्लेटमध्ये आपल्याला हे सर्व घेऊन बसायचं आहे. म्हणजे हा नैवेद्य आपल्याला कुत्र्यासाठी काढायचा आहे. देवघरासमोर बसल्यानंतर आपल्याला दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे, आपली समस्या दत्तगुरूंना सांगायची आहे आणि दत्तगुरूंना सांगायचं आहे की कुत्र्यासाठी मी हा घास जो आहे तर तो देणार आहे, माझी अमुक अशी इच्छा आहे तर ती पूर्ण करा. आणि यानंतर आपल्या घरातील कुत्रा असेल, आजूबाजूचा कुत्रा असेल किंवा रस्त्यावरचा कुत्रा असेल तर त्याला आपल्याला हा नैवेद्य द्यायचा आहे. किंवा आपण जो काय दत्तगुरूंना नैवेद्य दाखवलेला आहे तर तोच नैवेद्यसुद्धा आपण कुत्र्याला दिला तरीसुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. परंतु आवर्जून आपल्याला या दिवशी कुत्र्याला हा नैवेद्य जो आहे तर तो खायला घालायचाच आहे, ज्यामुळे दत्तगुरूंचा आपल्याला आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होणार आहे. आणि जरी अगदी काहीच शक्य झाले नाही तरी कुत्र्याला आपल्याला एक बिस्किट जे आहे तर ते खायला द्यायचं आहे. परंतु हे आपल्याला फक्त खायला द्यायचं नाही तर आपल्याला त्या अगोदर शक्य झालं तर त्या कुत्र्याच्या कपाळावरती अष्टगंध लावायचा आहे आणि हा नैवेद्य कुत्र्याला द्यायचा आहे. त्यानंतर हात जोडून आपल्याला नमस्कार सुद्धा करायचा आहे. नमस्कार करताना आपल्याला दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला काहीही जरी शक्य झाले नाही, तुम्हाला जरी दत्तांच्या मंदिरामध्ये जाणे शक्य झाले नाही, दत्तांचे दर्शन घेणे शक्य झाले नाही किंवा काही कारणाने तुम्हाला दत्तगुरूंची जर मूर्ती तुमच्याकडे नसेल, पूजा करणे शक्य झाले नाही, तरीसुद्धा तुम्हाला कुत्र्याला ही वस्तू जी आहे तर ती नक्की खायला द्यायची आहे. कारण अगदी सहजपणे कुत्रा जो आहे तर तो आपल्याला मिळू शकतो. जरी आपल्या घरी कुत्रा नसेल तरी आजूबाजूला कोणाकडे तरी कुत्रा जो आहे तर तो असतोच, किंवा रस्त्यावरचा जो कुत्रा आहे तर त्याला जरी आपण खायला दिलं तरीसुद्धा आपल्याला दत्तगुरूंचा भरभरून आशीर्वाद जो आहे तर तो मिळणार आहे. आपल्या जीवनातील अडचणी संकटे जी आहेत तर ती सुद्धा नष्ट होणार आहेत. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला काही मंत्र आहेत तर त्या मंत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. जसं की तुम्ही या दिवशी ओम दत्तात्रेयाय नमः किंवा श्री गुरुदेव दत्त तर हे जे मंत्र आहेत तर हे मंत्र म्हणू शकता, किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जास्तीत जास्त जप आपण या दिवशी करू शकतो. आपण उंबराच्या झाडाची पूजासुद्धा या दिवशी करू शकतो. आजूबाजूला उंबराचं झाड असेल तर या उंबराच्या झाडामध्ये दत्ततत्व जे आहे तर ते दत्त जयंतीच्या दिवशी जास्त प्रमाणामध्ये असतं आणि साक्षात दत्तगुरूंचा वास हा उंबराच्या झाडामध्ये आहे. तर या उंबराच्या झाडाची पूजासुद्धा आपण या दिवशी करू शकतो. उंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणासुद्धा घालू शकतो. त्याचप्रमाणे आपली मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून आपण काही उपायसुद्धा करत असतो. याचेसुद्धा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता.